महाराष्ट्रासह देशाच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट चर्चेच्या केंद्रस्थानी आलेत. यावेळी मुद्दा आहे नेतृत्व कोणाचं मानायचं आणि त्यावरून सुरू झाली आहे पत्रांची, आरोपांची आणि धमक्यांची मालिका. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष praful patel यांनी थेट दोन आमदारांना पत्र पाठवत पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका ठेवत तत्काळ राजीनामा देण्याचे आदेश दिले आहेत. यातील एक आमदार सध्या केरळमधील राज्य सरकारमध्ये मंत्री आहेत, तर दुसरे केरळ युनिटचे प्रदेशाध्यक्ष. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. praful patel यांनी चार जुलै रोजी लिहिलेल्या पत्रामध्ये केरळमधील दोन आमदारांवर पक्षविरोधी कृती केल्याचा आरोप लावण्यात आला. thomas k thomas हे केरळ युनिटचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ए के रसींद्रन हे केरळ सरकारमधील वनमंत्री आहेत. या दोघांनाही पक्षाच्या शिस्तीला बाधा आणल्याबद्दल राजीनामा देण्याचा अल्टिमेटम देण्यात आलाय. या पत्रात विशेषतः एक मुद्दा अधोरेखित करण्यात आलाय. हे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर निवडून आले, पण आता ते शरद पवार यांच्या गटात जाऊन पक्षविरोधी काम करत आहेत. praful patel यांचे पत्र समोर आल्यानंतर thomas k thomas यांनी लगेच प्रतिक्रिया देत याला नकार दिलाय. त्यांनी थेट सांगितलं की आमचे नेते फक्त शरद पवार आहेत. आम्ही praful patel यांना नेता मानत नाही, त्यांच्या पक्षाशी आमचा काहीही संबंध नाही, त्यामुळे या पत्राला आम्ही कोणतेही महत्त्व देत नाहीत. इतकंच नव्हे तर थॉमस यांनी स्पष्ट केलं की राष्ट्रवादी काँग्रेसचं केरळ युनिट शरद पवारांच्या नेतृत्वाखाली काम करतं. आम्ही कायम त्यांच्याच निर्णयानुसार काम करत आलोत. praful patel यांनी पाठवलेल्या पत्रात थॉमस यांना पक्षातून सहा वर्षासाठी निलंबित केल्याचं नमूदही करण्यात आलंय आणि त्यांना एक आठवड्याच्या आत स्वतःच्या पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा लोकप्रतिनिधित्व अधिनियम आणि पक्षांतर विरोधी कायद्याच्या अधीन कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आलाय. संपूर्ण वादाच्या केंद्रस्थानी आहे घड्याळ चिन्ह. हीच राष्ट्रवादी काँग्रेसची मूळ ओळख आहे. आजही राष्ट्रवादीचे दोन्ही गट, शरद पवार गट आणि ajit pawar गट, या चिन्हांवर अधिकार सांगत आहेत. मात्र निवडणूक आयोगानं अजित पवारांच्या गटाला अधिकृत मान्यता दिल्यानं praful patel हे त्या गटाचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आहेत. केरळचे वनमंत्री ए के ससींद्रन यांनीही praful patel यांच्या पत्रावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते म्हणाले, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मूळ घटनांनुसार काम करतोय. आम्ही शरद पवारांच्या नेतृत्वाखालीच काम करत आलो आहोत. केरळ युनिट या पत्राचा काहीही विचार करणार नाही. त्यामुळं एक प्रकारे praful patel यांना केरळ युनिटने थेट झटका दिलाय.
सत्ताधारी एल डी एफच्या महत्त्वाच्या घटक पक्षाचा असा बंडखोरीचा सूर दिल्लीतील नेतृत्वासाठी मोठा धक्का ठरू शकतो. praful patel यांचं हे पत्र फक्त राजकीय दबाव टाकण्यापुरतं मर्यादित आहे का, की यामागे खरोखरच पक्षांतर विरोधी कायद्याअंतर्गत कारवाईचा इशारा प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न आहे? थॉमस यांच्याकडे जेव्हा या कायदेशीर इशाऱ्याबद्दल विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा निर्णय घेण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांकडे आहे. आम्ही कायद्यापेक्षा पक्षांच्या तत्वांवर अधिक विश्वास ठेवतो. केरळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आमदार आहेत आणि दोघेही सध्या sharad pawar गटाशी संलग्न आहेत. यामुळं praful patel यांच्यासाठी हा राज्यातील पक्षावर प्रभाव राखण्याचा प्रश्न बनला. केरळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा एल डी एफचा घटक असून त्याचा सत्तेत सहभागही आहे. त्यामुळं पक्षातच दोन गट असताना सरकारमध्ये सहभागी राहणं आणि मंत्रिपद मिळवणं ही परिस्थिती संवैधानिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या दोन्ही पातळ्यांवर गुंतागुंतीची बनली आहे. या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट होतं की sharad pawar आणि ajit pawar यांच्यातील लढा थांबलेला नाही. तो फक्त राज्यापुरता मर्यादित राहिलेला नाही, तो दक्षिण भारतातही झळकतोय. केवळ महाराष्ट्रातील नेतृत्वच नाही तर केरळ, गोवा, गुजरात सारख्या राज्यातील युनिट्सही आता कोणाच्या बाजूने हे ठरवण्यासाठी संघर्ष करत आहेत. या वादात शेवटी निर्णय घ्यायचा आहे तो विधानसभा अध्यक्षांचा. त्यांच्याकडेच अधिकार आहे हे ठरवण्याचा की कोणता गट खरी राष्ट्रवादी काँग्रेस आहे, कोणत्या आमदाराने पक्षविरोधी कारवाया केल्या आहेत आणि कोणाला अपात्र ठरवायचं. पण सध्याच्या घडीला चित्र स्पष्ट आहे. केरळमधील आमदारांनी प्रफुल्ल पटेलांच्या आदेशाला फाटा दिलाय आणि sharad pawar यांच्यावर आपली निष्ठा जाहीरपणे दाखवलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.